नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आखाड्यात या. कजगाव पिंपरीचा बाबू आखाड्यात आखाड्यात या. आता लाड पुष्कर यांनी येणार आहे. मोठे झाले तुम्ही बघा आखाड्यात या. महेश पवार इकडे आखाड्यात या माझ्याकडे.
चला,
तुमच्या कुस्त्या लावून खाली एक साईडला बसवण्यात येईल आणि मग टायमावर कुस्ती सुरू करण्यात येईल.
शानदार असं सगळ्या मोठ्या मोठ्या मल्लांचं नाव घेण्यात आलेले. ज्या मल्लांचं नाव घेतलंय त्यांनी
महेश पवार.
हो शाबास. चिचगावांचा आसिफ पहलवान आखाड्यात सलामी देण्यासाठी आलेले, खरोखर त्यांचं मनापासून स्वागत. तळवाडीचे परशुराम पहलवान. वा,
आखाड्यात पैलवानांनी हंगडी द्या.
खतरनाक असा कंबर घोडा या आखाड्यातला हा पहिला कंबर घोडा. ओ नाही नाही नाही, जे सांगतील पंच सांगतील तेव्हा होईल. अजिंक्य माळी पहलवान पौरी,
या पोराचा इनाम द्या, शंभर रुपयाचा कुपन तुमच्याकडे असेल तर.
अजिंक्य माळी पहलवान लवकरात लवकर आखाड्यात या आणि एकदा सलामी देऊन बाहेर जा. प्रमोद काळे पहलवान हर्षलवाले, चला लवकरात लवकर आणि
पाचशे रुपये पाचशे रुपये आहे. पाचशे रुपये असेल कोणी पैलवान या.
आसिफ पहलवान चिचगाव आखाड्यात आलेला आहे.
कुस्ती पाचशे रुपये राहील. आखाड्यात या कुणी धरणार असेल तर. हा पैलवान पाचशे रुपयावर फिरतोय.
पंच सांगतील तो निर्णय कायम. थांबा थांबा, निर्णय अजून इथं राहिलेला आहे, अजून थांबा. पंच झाली का
कुस्ती?
कुस्ती झालेली. पैलवान त्याने मी कुस्ती मारली असं स्वतःहून सोडून निघून गेला, म्हणून ही कुस्ती पुन्हा एकमेका समोरासमोर.
हॅलो छोटू नाना,
निकाल, निकाल,
सावलीमध्ये
तोड दिली बाहेरची टांग आणि मात्र कब्जा पैलवानाने घेतलेला आहे. हॅलो, अटीतटीची शानदार अशी कुस्ती, एक लंगा फसवलेला आहे आणि
डाव दाखवा, सोडरकर नहीं पार नहीं होते, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होते.
नन्ही चींटी जब दाना लेके चलती है, साहस मन में उमंग भरती है.
काहीतरी घडलं, लक्ष द्या. ओ काहीतरी घडलं, लक्ष द्या.
वा, झाली कुस्ती.
पुन्हा कडा मागे मारा तो, ते कडा मागे मारा, पोरं मागे मारा रे.
गेटकडची गर्दी मागे करा.
छोटू नाना,
पोलीस बांधवांना मी विनंती करतो, मागे करा गर्दी आणि जोडा लावून बसून ठेवा.
अरे
एक सोडा, हात सोडा. कुस्ती झाल्यानंतर पुन्हा एक जोड तिकडून सोडत चला.
चांगली जोड नाही लवकर कुस्तीला येते मी.
बापरे बाप, बापरे बाप, बापरे बाप.
अरे स्टेट लेवल खेळणारा
आता कुस्त्या आहेत बाबा इथं नंदाळा गावामध्ये पहिल्यांदाच एवढ्या जोरदार कुस्त्या. ओ धोबी पछाड, वा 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 वा. या आखाड्यातला पहिला धोबी पछाड सगळ्यांना बघायला मिळाला, पण समोरचा पैलवान वाचला त्याच्यापासून. सुंदर असा धोबी पछाड केलेला होता. हॅलो, धोबी कहते हैं.
हॅलो रवींद्र माडे, आमच्या गावाचे जुने असतात कचरू गौडी यांचं सुद्धा स्वप्न भरपूर दिवसापासून होतं की आखाडा मोठा व्हावा, मोठा व्हावा, आणि त्यांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे.
बोला बोला. वा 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 वा.
आणि शेवटची कुस्तीला त्यांना मान देण्यात येत आहे. मोठी कुस्तीचा ऋतिक राजपूत यांच्या कुस्तीला ते पंच राहतील, पंच खाली बसतील, फक्त एकच पंच राहील.
वा वा वा. खरोखर तुम्ही सांगितलं तसंच होईल दादा पैलवान. खरोखर त्यांचं स्वप्न आज इथं या नंदाळा गावामध्ये पूर्ण झालेले आहे.
आज जोडा मोठा होणार आहे. प्रत्येक जोडला एकच पंच राहील, बाकी पंच खाली बसलेले राहतील, फक्त एक पंच राहील बस. आणि आपले नीती मैदानामध्ये राहील. बाकी तिसरा चौथा माणूस कुणी येणार नाही. तर ती कुस्तीला भेटलं भोगलं त्याच्यात समाधान लोकांना होईल.
लाला पहलवान, तुम्हाला एक विनंती करतो मी, थोड्या हळू आवाजात बोलले तर तुमचा संध्याकाळ.